हो तर हो का ही भाई आपल्याकडे आलता कामाला. आहे भाई, कुठून आलास तू?
समुद्राने.
डायरेक्ट कुठं आलास थेट?
आर्नी.
आर्नीला. कशाला आलास?
कोथमीर काढायला.
कोथिंबीर काढा आला का? कसं कसं वाटतंय काम काय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय का? चांगली हाजरी फिजरी चांगली पडते ना? बरं चला पुढल्या ह्यांना विचारू. चला ह्या भायाला विचारू पुढल्या. तुम्हाला सांगते ना कोथिंबीरविषयी सगळी माहिती, ह्यांना विचारू आपण.
नमस्कार पाहुणे मंडळी, नितळीमध्ये कोथिंबीर काढायला आलो आम्ही.
हं.
असा असा फळ आहे, थोडं चिखल रानात.
हं. हं.
कोथिंबीर जरा डाग पडले, जरा पिवळा पाला आहे.
पाऊस पडलाय का इकडे?
पाऊस आहे इकडं, पण मला नाही म्हणून जरा काढायला लागलंय.
हां
थोडी माती येली उगा. अहो, असं आहे पेंडी, बघू शकता तुम्ही.
हां. तुमचं नाव काय?
आमचं नाव राठोड, राठोड व्हेजिटेबल कंपनी.
राठोड. बरं.
आर्मीहून आलो आम्ही कोथिंबीर काढाय.
हां.
नितळीमध्ये आज चालू आहे काढाय.
तुम्ही दहा बारा महिने हेच काम करता का?
हा, बारा महिने कोथिंबीर एकच काम.
हां.
सर नोकरी केली तर सरकारी, नाही तर आपलं तरकारीच काम.
ऊसतोड फिसतोड नाही काय? बरं, तर चांगलं डाला खांता घेऊ.
हम्म. हॉस्टॅग कोथिंबीर लवर.
ओके. कसं आहे मग, नात करतो का असं बोलावं लागतंय? हो का, मला असं आहे फुल कतरण, फुल कतरण आहे मला. हो का, लोड करताना दाखवतो. लेबर काढायला जाता, कॅरेट भरताव. आता दाखवतो तुम्हाला गाडी गाडी लोड करून डायरेक्ट मुंबई भरते बघा. हो का मला, हो का असं भरावं लागतंय. बत्तीस बत्तीस पेंड्या भरतंय लगेच असं. हो का असं भरतंय. हो का असलं माल असते काढून टाकते पेंड्या, असं भरतंय. आता लोड करताना दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला गोष्ट सांगायची राहिली. हो का, कोथिंबीरमध्ये निघाला परड. कसा आहे दांड घ्या उग, जिंदा आहे बरं का परड अजून. हो का जिंदा आहे, त्याला काय मारलं नाही आपण. आपण मुख्य परडाचा पाप घेत नाही. हो कसा आहे दांड घ्या उग परड. लय ओ लय इशारी परड आहे. काय ते गिळलंय वाटतं. कसं आहे बघा परड निसता, लय दांडग्या परड आहे. हो का निसता निसताच लागला, निसता हुड्या मारायला लागला परड. हो का लय दांडगा परड आहे. हो चला काही माणसं काढला ते, ही माणसं काढायला ह्या भयाला दिसला खाली अचानक पायात ह्यांचा निघाला. त्यांनी लगेच
माझ्या पायात निघाला. काय सांगायचं, फाटून लय बेकार परिस्थिती होती. काय सांगायचं तुम्हाला?
हेच हे आत जिवंत आहे माहित आहे बघ, दाखविले ह्यांना मी,
अहो, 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 जिवंत आहे अजून का? और कसं करतो वाटतं जिवंत?
जिवंत आहे.
लय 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 बेकार वाटत तुम्हाला. काय सांगायचं, आज आमचं निधन होतं आज, तर थोडक्यात निधन वाचलंय.
ह्यांचं आज आज संध्याकाळपर्यंत ह्यांचे स्टेटस सगळे <laughs> अख्ख्या महाराष्ट्रात ह्यांचे स्टेटस लागले असते आज.
काय सांगायचं राव तुम्हाला.
कारण ह्यांची ओळख माहिती आहे का तुम्हाला कुणा संग आहे? नरेंद्र मोदी आहे का? त्या दिवशी ह्यांच्याकडे फोटो काढायला ते माहिती आहे का? ह्यांना विचारा खोटं वाटलं तर. आलते का नाही तिथं?
तर बघा, मी तर रुमाल वाप- वापरतोय तोंड पुसायला बघा.
हो का, मोदीनं रुमाल दिला काल शेंट मारून. सत्तावन्न करोडचा शेंट मारला होता काल ह्याच्या रुमालावर. वास घ्या की एकदा ह्यांचा वास घ्या की. हो का वास, हा लय खतरनाक वास हो. हो का ही भाया माराल तर टकलं भाया काही माराल तर काठी तुटली व्हायला वाटलं काय की माझ्या अंगावरच नाग आला म्हणून ही
मी मारलोय. काठी तुटली तो का ती काठी दाखवतो झुम.
ही महागच पळाला महागच.
तुझ्या माग पावळ बा काठी लावून समजा मग.
अरे भया, नाग मारत ना आपण.
हा.
नाग मारत ना, पाप घेत ना ना.
म्हणून तर तुमच्या पाताला येतंय रे.
हा, म्हणून तर येतंय. पण चावत नाही की आम्हाला.
मा महादेव हर हर महादेव, जय हनुमान, जय श्रीराम.
हा. बर, हो का, हीच आहे दलिंदर नाग मारणार. हो का, हीच आहे. हो का, हो का.
मी जाय बघा, मी जाय.